ग्रामसेवक परीक्षेसाठी कोणते कोणते विषय आहेत, कोणते कोणते त्यासाठी पुस्तकं महत्वाचे आहेत आणि कोणता विषय किती मार्काला आहे, प्रश्न किती येतात, ती सर्व माहिती आपण अजमेर सर दिल्ली अकॅडमी या युट्यूब चॅनलवर पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बरेच जण व्हिडिओ पाहतात, शंभर शंभर दोनशे दोनशे तीनशे तीनशे लोक व्हिडिओ पाहतात, पण लाईक आणि सबस्क्राईब किंवा कमेंट्स ह्या येत नाहीत. तर तुमच्या साथीची किंवा मदतीची आवश्यकता आहे, कारण कुठलीही गोष्ट करण्यासाठी एक लोकांची साथ किंवा एक थाप असणं आवश्यक आहे. ग्रामसेवकची परीक्षा सोळा जून दोन हजार चोवीस ला आता वीस ते पंचवीस दिवसावर होणार आहे. तर आजचा विषय आपला महत्वाचा आहे अजमेर सर दिल्ली अकॅडमी. लाईट गेलेली आहे मित्रांनो, आणि लाईट गेल्यामुळं आपली जी बॅटरी आहे त्या किटच्या लाईटीमुळं सगळे किडे इथंच येत आहेत. अजमेर सर दिल्ली अकॅडमी होळ व अंबाजोगाई दोन ठिकाणी आपले क्लासेस आहेत. ज्या विद्यार्थ्याला मार्गदर्शन घेण्याची आवश्यकता आहे त्याने दोन्ही ठिकाणी संपर्क करायचा आहे. अंबाजोगाईच्या विद्यार्थ्यांनी अंबाजोगाईला आणि होळच्या आसपास जेवढे खेडे आहेत, जेवढे गाव आहेत, त्यांनी जवळपास दहा बारा गाव आहेत, त्यांनी इथं संपर्क करायचा आणि योग्य पुस्तकं, माहिती आणि सिलेबस काय आहे आणि योग्य टायमात कशी तयारी करावी याचं नक्की मार्गदर्शन घ्या. आता आपला जो विषय आहे हा आपलं युट्यूब चॅनल आहे. चॅनल हे आपलं क्लासचं चॅनल आहे. दुसरं एक चॅनल आहे आपलं Ajmer sir A S news. यावर आपण चालू घडामोडी, महत्वपूर्ण करंट अपडेट आणि महत्वपूर्ण सक्सेस स्टोऱ्या व्यावसायिक, शेतकरी यांची आपण मुलाखत घेत असतो. हे दोन आपले युट्यूबला चॅनल आहेत, सबस्क्राईब करा. ज्या विद्यार्थ्यांना टेलिग्रामवर माहिती मिळवायची, नोट्स मिळवायच्या किंवा माहिती किंवा महत्वपूर्ण नोट्स नोट्स आणि माहिती माहिती यासाठी जी के असतील किंवा विविध परीक्षा टेलिग्राम, तर मला नंबर पाठवा आणि मेसेज करा, मी त्या ग्रुपला ऍड करतो. टेलिग्राम टेलिग्राम वर ज्या विद्यार्थ्यांना जॉईन व्हायचंय टेलिग्राम किंवा व्हॉट्सअपवर व्हॉट्सॲपवर, तर मला नक्कीच या नंबरवर मेसेज करा, मी तुम्हाला त्या ग्रुपमध्ये ऍड करेल. कारण कोणत्याही विद्यार्थ्यासाठी महत्त्वपूर्ण असते ते माहिती आणि माहिती तात्काळ व क्वालिटीची माहिती मिळणं खूप आवश्यक आहे. या नंबरवर मेसेज करा, टेलिग्राम ग्रुपवर ऍड केलं जाईल, व्हॉट्सअप ग्रुपवर ऍड केलं जाईल. कुठलीही तुम्हाला माहिती असू द्या, युपीएससी संदर्भात, एमपीएससी संदर्भात, स्पर्धा परीक्षा, पोलीस व आर्मी, तर सर्व तुमचे डाऊट्स क्लिअर केले जातील. तुम्ही नक्की एक वेळेस संपर्क करा. आज आपला जो महत्वपूर्ण विषय आहे तर तो विषय आहे ग्रामसेवक परीक्षेसाठी कोणते कोणते विषय आहे.
ग्रामसेवक परीक्षा आत्ताच टाइम टेबल आलेलं आहे एक दोन तासापूर्वी, सोळा जून ते एकवीस जून दोन हजार चोवीस मध्ये होणार आहे. जोरदार तयारीला लागा मित्रांनो, कारण जो विद्यार्थी मन लावून तयारी करतो तो नक्कीच यशस्वी होत असतो. इकडे लक्षात घ्या, हमें मिटा सके ये जमाने में दम नहीं, हमें मिटा सके ये जमाने में दम नहीं, जमाना खुद हमसे है जमाने से हम नहीं. लातूरमध्ये बारावी मध्ये एक विद्यार्थ्यानं अशी परीक्षा दिलेली आहे ज्याला दोन्ही हात नाहीत मित्रांनो, आणि दोन्ही हात नसणारा विद्यार्थी सत्तरच्या पुढे टक्के घेऊ शकतो. अशा अनेक व्हायरल व्हिडिओ एबीपी न्यूज किंवा बीबीसी न्यूज असे युट्यूबवर आलेले आहेत. किती प्रेरणादायी कहाणी त्या विद्यार्थ्याची आहे मित्रांनो, लक्ष द्या. तर आपण जर तयारी योग्य दिशेने केली तर नक्कीच आपण यश मिळवू शकतो. फक्त तुमच्यासाठी असणारे आवश्यक आहे जिद्द. पहिला विषय आहे मित्रांनो मराठी, दुसरा विषय आहे जीके, तिसरा विषय आहे गणित बुद्धिमत्ता, मॅथ अँड रिझनिंग, गणित व बुद्धिमत्ता याला आपण रिझनिंग म्हणतो. लक्ष देऊन ऐका मित्रांनो, आणि महत्वपूर्ण असल्यामुळे आपल्या अभ्यास क्षेत्रातील सर्व विद्यार्थ्यांना, नातेवाईकांना नक्की शेअर करा, त्यांना माहिती मिळणं आवश्यक आहे. जर काही चूक होत असेल तर कमेंटमध्ये नक्की दुरुस्तीसाठी मेसेज करा. चौथा विषय आहे मराठी, जीके, गणित, बुद्धिमत्ता, त्यामध्ये आहे तांत्रिक, ग्रामसेवक तांत्रिक, तांत्रिक. आणि पाचवा विषय आहे मित्रांनो इंग्रजी, इंग्रजी यामध्ये इंग्रजी ग्रामरला महत्व आहे. आता लक्ष द्या मित्रांनो, आता जीके मध्ये जवळपास पाच ते सहा विषय येतात, पाच ते सहा विषय छोटे विषय येतात. यामध्ये कोणते कोणते विषय येतात तर इतिहास, त्यामध्ये भूगोल, त्यामध्ये राज्यशास्त्र, राज्यशास्त्र, त्यानंतर चालू घडामोडी, याला आपण करंट अफेअर्स म्हणतो, चालू घडामोडी. व्हिडिओ लाईट गेल्यामुळे थोडासा अंधार पडत असेल तरी ऍडजस्ट करा मित्रांनो. इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र, चालू घडामोडी, अर्थशास्त्र, अर्थशास्त्र, विज्ञान, अनेक विषय यामध्ये येत असतात. आता गणित आणि बुद्धिमत्तामध्ये महत्वपूर्ण विषय कोणते कोणते येतात? गणितामध्ये काळ, काम, वेग, शेकडेवारी, नफा तोटा, लसावी मसावी आणि गुणोत्तर व प्रमाण, नळ टाकी, रेल्वे क्रॉसिंग आणि विविध असे प्रश्न गणितामध्ये येतात. बुद्धिमत्तामध्ये दिशा ओळखणे, डायरेक्शन किंवा आकृत्यांची संख्या मोजणे किंवा बैठक व्यवस्था असे बुद्धिमत्तामध्ये वेन आक-, वेन डायग्राम, वेन आकृत्या येतात. सोपा विषय यामध्ये आहे, प्रॅक्टिसची आवश्यकता आहे. ग्रामसेवक तांत्रिक, आता हे खूप महत्वपूर्ण विषय आहे. ग्रामसेवकची परीक्षा असेल तर ग्रामसेवकचे तांत्रिक प्रश्न येतात, आरोग्यसेवकचे असेल तर फक्त आरोग्यसेवकचे प्रश्न येत असतात. आता ग्रामसेवक मध्ये कोणते कोणते तांत्रिक विषय येतात, तर यामध्ये महत्वपूर्ण विषय येतो तंत्रज्ञान, त्यानंतर तंत्रज्ञानामध्ये कृषी, त्यानंतर पिके, कृषी पिके व रोग, त्यानंतर त्यावरचे महत्वपूर्ण औषध, त्यानंतरचे महत्वपूर्ण औषध, असे अनेक ग्रामसेवक तांत्रिकला प्रश्न येत असतात. पहिला विषय बघितला आपण जीके, जीके मध्ये पाच सहा विषय आहेत. गणित बुद्धिमत्तामध्ये काही टॉपिक बघितले. ग्रामसेवक तांत्रिक याचे जवळपास चाळीस प्रश्न, चाळीस प्रश्न आणि प्रत्येक प्रश्न दोन मार्काला बरोबर ऐंशी मार्क. त्यामध्ये जीके साठी जे विषय आहे जीके त्याचे सुद्धा पंधरा प्रश्न, पंधरा प्रश्न तीस मार्क. ग्रामसेवक तांत्रिक मध्ये चाळीस प्रश्न येणार आहेत, ऐंशी मार्क. त्यामध्ये कृषी संदर्भात पिके, रोग, त्यानंतर पिकांच्या नवीन जाती, कोणत्या कोणत्या नवीन पिकांच्या जाती आलेल्या आहेत, फक्त आणि फक्त कृषी संदर्भात येणारे प्रश्न महत्वाचे आहेत. दोन विषय बघितले आपण, जीके ला पंधरा प्रश्न तीस मार्क. तिसरा विषय आहे गणित बुद्धिमत्ता, पंधरा प्रश्न, पंधरा प्रश्न तीस मार्क. हे झाले तीन विषय. त्यानंतर पुढचा विषय आहे मराठी, आपली मातृभाषा आणि सोपा विषय, यामध्ये पंधरा प्रश्न, fifteen question and thirty marks, तीस मार्क. खूप सोपा आहे. आता यामध्ये बरेच विद्यार्थी म्हणतात सर कसे तयारी करावी, तर यासाठी अनेक पुस्तकं अवेलेबल आहेत. योग्य गायडन्स किंवा योग्य मार्गदर्शनाशिवाय, तिथली लाईट लावा, योग्य मार्गदर्शनाशिवाय तुम्ही हा विषय कव्हर करू शकत नाही. त्यामध्ये आता महत्वपूर्ण सोपा विषय येतो म्हणी, मराठी म्हणी, मराठी म्हणी, वाक्यप्रचार, त्यानंतर समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, त्यानंतर एकाच शब्दातून अनेक शब्दासाठी एक शब्द, त्यानंतर संधी, त्यानंतर देशी शब्द, विदेशी शब्द, त्यानंतर समानार्थी विरुद्धार्थी शब्द, अलंकारिक शब्द, हे खूप सोपे शब्द आहेत. अष्टपैलू हा एक शब्द आहे, अलंकारिक शब्द. त्यानंतर अ गाढवाला गुळाची काय चव किंवा आतरून पाहून पाय पसरावे किंवा रागीट व्यक्ती, असे अनेक वाक्यप्रचार हे सोपे प्रश्न मराठीमध्ये येत असतात. असेच आलेले प्रश्न आपण एक्सलन्स करिअर अकॅडमी अंबाजोगाई याच्यामध्ये चालू क्लासमध्ये व्हिडिओ करून टाकलेले आहेत. म्हणून या दोन्ही क्लास युट्यूब चॅनल आपण सबस्क्राईब करा. एक अजमेर सर दिल्ली अकॅडमी, दुसरं न्यूज चॅनल. आणि पाठीमागे आलेले प्रश्न आपण कंटिन्यू आता टाकणार आहोत. कोणत्या विषयावर व्हिडिओ बनायचा तुम्ही सुद्धा नक्की कमेंटमध्ये सांगत चला.
मराठी विषय पंधरा प्रश्न तीस मार्क. नंबर दोन जी के जनरल नॉलेज पंधरा प्रश्न तीस मार्क. नंबर तीन गणित बुद्धिमत्ता पंधरा प्रश्न तीस मार्क. नंबर चार ग्रामसेवक तांत्रिक टेक्निकल चाळीस प्रश्न ऐंशी मार्क. आणि शेवटचा विषय आहे इंग्रजी. इंग्रजीमध्ये इंग्रजीमध्ये कोणते कोणते येतात तर यामध्ये सुद्धा प्रोवर्ब्स, प्रोव्हर्ब, मनी. प्रोव्हर्ब्स म्हणजे काय? म्हणी. लक्ष द्या इकडे सगळेजण. त्यानंतर इडियम्स वाक्यप्रचार, त्यानंतर सिनोनिम्स, त्यानंतर अँटोनिम्स, त्यानंतर जेंडर म्हणजेच लिंग, त्यानंतर नंबर म्हणजेच वचन, त्यानंतर सर्व one word substitution, one word substitute, त्यानंतर आणखीन सोपे विषय आहेत टेन्स, आणि त्यानंतर फाइंड the errors किंवा वन लाइनर क्वेश्चन येत असतात. चार विषय आपण एकूण पाहिलेले आहेत. त्यामध्ये व्हिडिओ स्टॉप करून तुम्ही थांबा, व्हिडिओ स्टॉप करून माहिती पाहू शकतात, माहिती लिहून घेऊ शकतात. त्यानंतर सगळी माहिती व्यवस्थित बघा. ग्रामसेवक परीक्षेसाठी एकूण पाच विषय आहेत, मराठी, जी के, गणित बुद्धिमत्ता, ग्रामसेवक तांत्रिक आणि इंग्रजी. एकूण जर आपण पुन्हा एकदा रिव्हिजन केलं तर तुम्ही पाहू शकतात. आपण एकदा पुन्हा एकदा प्रश्नांचं विश्लेषण करूया. परीक्षा सोळा जूनला होणार आहे मित्रांनो, त्याच्यामुळं लक्षात राहू द्या. हाथों की लकीरों पे मत जा ए गालिब, हाथों के लकीरों पे मत जा गालिब, क्योंकि नसीब तो उनके भी होते हैं जिनके हाथ नहीं होते, जिनके पैर नहीं होते. जिद्द असेल तर तुम्ही या सिलेबस कव्हर करू शकतात. आणि ही जी हेवे देवे आहेत किंवा परीक्षा होणार नाही, परीक्षा सरकार बनल्यानंतर होईल, आणखीन इलेक्शन बाकी आहे, त्यानंतर आचारसंहिता आहे, सरकार स्थापन झालेलं नाही, असे कारणे सांगू नका. दोन हजार अठरा पासून मी वारंवार सांगत होतो मित्रांनो, तुम्ही तयारीला लागा, सिलेबस कंप्लीट करा. तुम्ही ज्या दिवशी परीक्षा येईल त्या दिवशी सकाळी जायला पेपरला तयार असले पाहिजे. चार विषयावर कमांड मिळवा. मी सांगून सांगून पाया पडून थकलो पोरांना, पोलीस भरतीची ऍड येणार आहे सांगून सांगून कंटाळलो. सर म्हणले आचारसंहिता आहे, येत नसती. मी ओरडून सांगितलं, अचानक पोलीस भरतीची ऍड पडली, आता ग्राउंडसाठी पळायला लागले. ऐकत जा अनुभवी व्यक्तीचं सांगितलेलं. तर जवळपास बारा ते दहा वर्ष होत आहे स्पर्धा परीक्षेच्या क्षेत्रामध्ये मी आहे. दिल्लीमध्ये जवळपास दोन वर्ष तीन महिने मी तयारी केलेली आहे आणि खूप डिटेल अभ्यास केल्यामुळं सगळ्या परीक्षांची माहिती आणि अनुभव असल्यामुळं सांगत आहे. अनेक अकॅडमीवर टीचिंग केलेली आहे, त्यामुळे लक्ष राहू द्या. आता आपल्याला एकूण विषय आणि त्याचे प्रश्न, प्रश्न व पुढे गुण किंवा किती मार्क आहेत. नंबर एक मराठी विषय पंधरा प्रश्न तीस गुण. नंबर दोन जी के पंधरा प्रश्न तीस गुण. नंबर तीन गणित बुद्धिमत्ता पंधरा प्रश्न तीस गुण. त्यानंतर तांत्रिक चाळीस प्रश्न ऐंशी गुण. त्यानंतर इंग्रजी पंधरा प्रश्न तीस गुण. तर लक्षात घ्या, पंधरा एक पंधरा, पंधरा दोन तीस, पंधरा तीस पंचेचाळीस, पंधरा चौक साठ आणि हे चाळीस, जवळपास शंभर प्रश्न, शंभर प्रश्न आणि तीस एक तीस, तीस दोन साठ, तीस त्रिक नव्वद, तीस चौक वीसाचे एकशे वीस आणि हे ऐंशी, जवळपास दोनशे गुण. हे ह्या परीक्षेचं स्वरूप आहे दोन हजार चोवीसच्या. लक्ष द्या, व्हिडिओ स्टॉप करून व्यवस्थित माहिती लिहून घ्या. आणि त्यानंतर त्यासाठी कोणते कोणते पुस्तकं लागणार आहेत आपण त्याच्यासाठी सेपरेट व्हिडिओ बनवणार आहोत. माहिती आवडली तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you. Jai Hind, Jai Bharat.